तुम्ही कधी गोव्याला गेलाय का? गोव्यात काबो दी रामा नावाचा एक किल्ला आहे, एक नंबर किल्ला. तुम्ही दगडी बांधकामातून बाहेर येता आणि तुमच्या डोळ्यांना अचानक समुद्र दिसतो. इथल्या बीचवर एका भागात फार रेती नाही, उलट मोठमोठे दगड आहेत. त्या दगडांवर पाण्यात पाय सोडून निवांत बसायचं, नाहीतर मग दुसऱ्या गर्दीवाल्या कोपऱ्यात जाऊन समुद्राकडे नजर फिरवायची. ही इथली टिपिकल कामं. पण या बीचवरच्या गर्दीला शुक्रवारी 19 जानेवारीला एक धक्का बसला. समुद्राजवळच्या दगडांच्या बाजूला एक माणूस जोरजोरात ओरडत धावत होता. काय झालं हे बघायला आजूबाजूची लोकं त्याच्या मागं पळाली. हा माणूस एका ठिकाणी थांबला तेव्हा लक्षात आलं समुद्राच्या पाण्यात त्याच्या बायकोचा मृत्यू झाला होता. संध्याकाळी 3:45च्या सुमारास झालेल्या या अपघाती मृत्यूमुळे बीचवर असणारे कित्येक जण हळहळले, पण त्यांच्यापर्यंत दोन गोष्टी पोचल्या नव्हत्या. हा अपघाती मृत्यू नाही, खून होता ही गोष्ट, आणि खून करणारा त्या महिलेचा नवराच होता हे ओरडून सांगणारा एक आवाज. गोव्याच्या बीचवर नेमकं काय घडलं, हा अपघात नसून हत्या आहे हे कसं स्पष्ट झालं, आणि मुळात ही हत्या घडली कशी आणि कशामुळं, त्याचीच ही स्टोरी. gaurav katiyar आणि diksha gangwar मूळचं लखनौमधलं दाम्पत्य. वर्षभरापूर्वीच दोघांचं लग्न झालं. फूड इंडस्ट्रीमध्ये काम करणारा गौरव तेव्हा चेन्नईच्या एका हॉटेलमध्ये कामाला होता. त्यामुळे दोघंही काही महिने चेन्नईला राहत होते. पण दोघांचा संसार फार सुखानं सुरू होता अशातलीही गोष्ट नव्हती. दोघांमधल्या कुरबुरी वाढत गेल्या आणि दीक्षा आपल्या माहेरी निघून गेली. त्यानंतर गौरवला गोव्याच्या एका हॉटेलमध्ये मॅनेजरचा जॉब मिळाला. तो गोव्यात येऊन सेटल झाला. काही दिवस आधीच दीक्षा ही गोव्यात आली आणि ते दोघं एका भाड्याच्या घरात राहायला लागले. शुक्रवारी गौरव आणि दीक्षा काबो दी रामाला फिरायला गेले आणि त्यानंतर आली दीक्षाच्या मृत्यूची बातमी. दीक्षाचा मृत्यू ही हत्या नाही तर अपघात वाटावा याची गौरवनं पूर्ण काळजी घेतली होती. पाण्यात दीक्षासोबत वेळ घालवल्यानंतर तो बाहेर आला आणि बायको दिसत नाहीये म्हणत पुन्हा ओरडत ओरडत समुद्राकडे गेला. साहजिकच त्याच्यावर संशय येण्याचं काहीही कारण नव्हतं, पण तरीही तो आला आणि याचं कारण ठरलं एक व्हिडिओ. cabo de rama beach पासून जवळच असलेल्या एका बिल्डिंगमधली महिला दुपारी आपल्या खिडकीतून समुद्राचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. तेव्हा तिला एक कपल बीचवरच्या दगडांच्या बाजूला जाताना दिसलं. पण काही वेळानं तिनं पाहिलं तर त्यातला पुरुष एकटाच परत येत होता. हे असं एकदा नाही तर तीनदा घडलं. साहजिकच तिनं फोनच्या कॅमेऱ्यात काय रेकॉर्ड होतं हे निरखून बघितलं आणि तिला दिसलं एक धक्का देणारं रेकॉर्डिंग. दीक्षा आणि गौरव समुद्रात दगडांच्या बाजूला गेल्याचं त्या महिलेच्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट दिसलं होतं. पण त्या दगडांमधून गौरव एकटाच बाहेर आला, पुन्हा त्या ठिकाणी गेला, पुन्हा बाहेर आला. तिसऱ्यांदा गौरव बाहेर आला आणि यावेळी गर्दी असलेल्या भागात मिसळला. तिथनं तो समुद्राकडे धावला, तो ओरडत आणि पळत. बीचवरच्या लोकांना हा अपघात वाटला असला तरी फोनमध्ये होणाऱ्या रेकॉर्डिंगमध्ये हा अपघात नसून गौरवनंच आपल्या पत्नीला बुडवल्याचं स्पष्ट दिसलं होतं. साहजिकच हा व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या महिलेनं हा पळणारा माणूसच खुनी असल्याचं ओरडून सांगायचा प्रयत्न केला, पण तिचा आवाज कोणापर्यंतही पोचला नाही. आवाज पोचला नसला तरी या महिलेनं हा व्हिडिओ पोलिसांपर्यंत पोहोचवला आणि पत्नीच्या अपघाती मृत्यूचं आपल्याला दुःख झालंय हे भासवणाऱ्या गौरवला पोलिसांनी अटक केली.
त्याच्याच पत्नीचा खून केलाय या आरोपाखाली. पोलीस चौकशीत गौरवनं हत्येची कबुली दिली. आपण दीक्षाला बुडवून मारला असंही सांगितलं, पण त्याची कबुली आणि त्याच्या येण्या जाण्याचा व्हिडिओ या दोनच गोष्टी गौरवनंच खून केला आहे हे सिद्ध करायला पुरेशा नव्हत्या. त्यामुळं पोलिसांनी वाट पाहिली दीक्षाच्या पोस्टमार्टम रिपोर्टची. 23 जानेवारीला आलेला पोस्टमार्टम रिपोर्ट, गौरवचा जबाब यातून पोलिसांपुढं या हत्येची सगळी कहाणी उलगडली. दीक्षाला समुद्रात नेल्यानंतर गौरवनं पाण्यात खेळायच्या नादात तिला खाली ढकललं, मग किनाऱ्याजवळच्या पाण्यातच तिला डुबवलं. ती डोकं वर काढायचा प्रयत्न करायला लागली, त्याच्या छातीवर मारायला लागली, तेव्हा त्यानं दीक्षाला छातीवर जोर देऊन पाण्यात दाबून ठेवलं. तिचा प्रतिकार कमी झालाय हे बघून तो तिथून निघून गेला, बीचवर गेला. पण त्याला दीक्षाचा मृत्यू झाल्याबद्दल खात्री नव्हती. पण तो एकदा नाही दोनदा त्याच ठिकाणी गेला. आपली बायको जिवंत आहे की नाही हे तपासून बघितलं आणि जेव्हा तिचा मृत्यू झालाय हे नक्की झालं तेव्हा बीचवरून ओरडत ओरडत पाण्यात गेला. दीक्षाचा मृत्यू बुडून नाही तर मुद्दाम बुडवल्यामुळे झाला हे पोस्टमार्टममध्ये समजलं आणि गौरवच्या छातीवर असलेल्या प्रतिकाराच्या खुणांमुळे डुबवणारे हात त्याचेच होते हे सुद्धा क्लिअर झालं. पण लग्नाला वर्षच झालेला असताना गौरवनं आपल्या बायकोचा खून का केला? तर आतापर्यंत याच्या 3 थेऱ्या पुढे आल्या आहेत. पहिली थेरी विवाहबाह्य संबंधांची. दीक्षा लग्नानंतर एका मुलासोबत रिलेशनमध्ये असल्याचा गौरवला संशय होता. ती चेन्नईत असताना त्याला भेटली होती हे गौरवला समजलं आणि त्यातूनच निर्माण झालेल्या तणावातून गौरवनं दीक्षाचा खून केला असं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात आलं. दुसरी थेरी पुढे आली दीक्षाच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांमधून. दीक्षाच्या भावानं केलेल्या आरोपांनुसार लग्नावेळीच गौरवच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये हुंडा दिला होता. मात्र तरीही त्यांच्याकडून जास्तीच्या हुंड्याची मागणी होत होती, त्यामुळेच त्यानं दीक्षाला माहेरी पाठवलं होतं. यातूनच दोघांमध्ये वाद होता आणि म्हणून गौरवनं दीक्षाची हत्या केली असा आरोप तिच्या कुटुंबाकडून करण्यात येतोय. तिसरी थेरी पुढे आली पोलिसांना तपासादरम्यान आलेल्या एका संशयातून. 19 जानेवारीला हे हत्या प्रकरण घडलं तेव्हा गौरवच्या फोनवर एका नंबरवरून सातत्यानं फोन येत होते. हा नंबर होता चेन्नईतल्या एका महिलेचा. पण ही महिला गौरवला एवढे फोन का करत होती? तिला या सगळ्याबद्दल काही माहिती होती की ती महिलाच या हत्येमागचं कारण होती हे आता पोलिसांच्या तपासातून समजेल. पण हत्येला अपघाताचं रूप द्यायचं म्हणजे कोणाला संशय येणार नाही हा गौरवचा प्लॅन पक्का होता. पण तो काही तासाचा जाळ्यात अडकला तो एका महिलेनं समुद्राचा व्हिडिओ काढताना न कळत केलेल्या खुनाच्या रेकॉर्डिंगमुळं.